Three, two, one.
मंडळी, तर कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सगळेजण ठीक असाल. आणि आज आहे माझ्या व्लॉगचा दिवस पाचवा, त्याचं नाव आहे स्वतःचा प्रवास. सो आता वाजले आहेत फोर ट्वेंटी सिक्स आणि मला रात्रभर झोपच नाही आली, म्हणजे मी झोपलेच नाही आहे. सो आता बघूया आपला पुढचा दिवस कसा जाणार आहे, का आपल्याला कामाला तर जावंच लागणार आहे. सो माझ्यासोबत राहा, बघत राहा पुढे काय काय होतं. सो सक्सेसफुली माझी झोप एकदम उडाली आहे आणि मी विचार करते बसून बसून काय करू, त्यापेक्षा मी फ्रेश होऊन घेते आणि फ्रेश होऊन भेटूया परत. बाय. मी मगाशी बोलली मी आंघोळ करून घेते, पण मी त्याच्यात कचरा काढते. सहा वाजलेत आता. सो बघूया फ्रेश होऊन. आणि माझी झोप खरंच उडाली, मला बिलकुल पण झोप नाही येत आता. सो कचरा वगैरे तर माझा काढून झाला आहे, मी आंघोळ पण घेतली आहे. आता थोडं माझं पाण्याची बॉटल वगैरे भरून ठेवते. पाणी आलं वाटतं, आमचं आलं की कोणाचं आलं.
पाण्याची बॉटल भरून झाल्यावरती मी थोडं म्हटलं मी काहीतरी टी व्हीमध्ये बघते. सो मी ते बसली आणि थोडी स्ट्रेचिंग वगैरे मानेची केली, कारण की मी सांगितलं होतं माझं नसचा प्रॉब्लेम आहे, तर थोडं डॉक्टरनी स्ट्रेचिंग सांगितले. आणि मग नंतरला मला असं मूड झाला की थोडं मी वर्कआउट करू. सो मी थोडं झुंबाच्या स्टेप्स करते इथे. तर असं काय वेगळं समजू नका ही काय करते, मी थोडे झुंबाच्या स्टेप्स करते की स्वतःचं हे होईल, एंटरटेनमेंट होईल म्हणून, स्वतःचं एंटरटेनमेंट होईल म्हणून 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 मी हे सगळं असं करते, टाईमपास. ही दोघं पण आमची मुलं उठलेली, छोटे लहान, म्हणजे ही माझी बहीण आहे. सो मी यांना थोडंसं डान्स असं करवलं, त्यांना खूप आवडतं डान्स करायला. ही बहीण आहे आणि आता हा माझा भाऊ आहे. हे दोघं पण ट्विन्स आहेत. सो अशा प्रकारे मी यांच्यासोबत टाईमपास केला, सकाळ सकाळी मजा आली.
परत एकदा झालं आहे सगळं फ्रेश वगैरे तर कधीच मी झाले आहे, खेळून पण झालं आहे, डान्स करून झाला आहे, सगळं करून झालं आहे.
आणि मग नंतरला बघा मी काय करते.
तर आता मी परत चहा ठेवले, मी दाखवते. फक्त मी माझ्या भावासाठी आणि माझ्यासाठी बनवलेली आणि आता सगळ्यांसाठी बनवले. सो परत एकदा चाय पिऊन बघू, थोडीशी झोपेल मी आता, बस झालं आता, डोकं दुखायला लागलं माझं, थोडी झोपेल, नंतर उठून कंटिन्यू करू ब्लॉग. मी आता चाय पिऊन झोपेल, पण मला परत एकदा खाली जावं लागेल दूध आणायला आणि दुधासोबत बिस्किट पण आणेल, खायचं खायचं. सो त्यासाठी मी आता खाली जाते, चला जाऊया. मला पैसे देते आणि मी पैसे घेऊन मम्मीच्या पाठीपाठी मम्मी पळते, पैसे आणि बॅग घेऊन खाली आणायला. मला झोप आले आता, आता मी नाही कंट्रोल करू शकत, आता मला खूप झोप आली आणि मी सीधा आता खाली जाते, घेते आणि येऊन झोपणार आहे मी मस्तपैकी. म्हणजे चहा थोडी चाय पिईल आणि मग झोपेल, कारण की आता माझं डोकं जड व्हायला लागलं आहे. ठीक आहे. आधा लीटर दूध दो, आधा लीटर दूध और एक मोनाको दस वाला, एक मारीगोल्ड दस वाला और एक पार्ले जी दस वाला.
एक कुत्ता निकाला और एक कुत्ता निकाला. हाँ, अरे वो तो निकालना ही था, दो देखिए मेरा बाकी सबका पत्ता कट किया उसने.
ठीक आहे ना पैसे? साठ पूर्ण झाले. हे कितने काय? दूध दूध तेच ना, मग सगळं बरोबर झालं.
तीस.
तीन बिस्किट आणि हे. आता मी इथे घेतले चहा आणि चहा मी डबल घालून घेते, कारण की इथे बुक चहापत्ती माझ्या घशात अटकते. मी बुक्की बोलणार होती, म्हणजे आम्ही आमच्या लँग्वेजमध्ये असं बोलतो. म्हणजे मी असं एकदम प्रॉपर मराठी खरंच नाही बोलत. हे मी आता व्हिडिओसाठी थोडंफार बोलली मागच्या ब्लॉगमध्ये, पण मी एकदम प्रॉपर मराठी नाही बोलत. मी माझी थोडी गावची भाषा बोलते ह्याच्यामध्ये. सो कधी कधी निघाला माझ्या तोंडातून तर समजून घ्या, असं डायरेक्ट जजवच करू नका मला, कारण की मी मी आधी गावीच राहिलेली होती. मी सांगेल नंतरला माझ्या ब्लॉगमध्ये, आता सांगणं गरजेचं वाटत नाही मला. ठीक आहे. सो आता तिला गाळून घेते, कारण की मी दाखवणार तुम्हाला. हे असं येतं ना ते मला आवडत नाही. बस एवढीच आहे बस. मी फेकली नाही आहे, मी परत त्याच्यामध्ये ओतली. आणि आता चाय बिस्किट खाऊया. कुठे गेलं चाय बिस्किट खाऊया. मला थोडं थंड करते आणि मग खाते त्याच्यामध्ये टाकून, आणि मग मी झोपणार. खरंच मी आता काय तर आता घेणारच नाही आता मी ब्लॉग. मी डायरेक्ट झोपून उठल्यावरती फ्रेश वगैरे रेडी वगैरे झाली होती, मग डॉ
आणि आता वाजलेत वन ट्वेंटी एट आणि आता मी थोडं परत फ्रेश होते. माझी आंघोळ वगैरे तर सकाळीच झाले, पण थोडा ब्रश वगैरे परत एकदा करते आणि मग जाते कामात. तर माझं डोकं जड झालेलं, अंग पण गरम झालं माझं. आता भेटूया नंतर.
सो आता मी निघाले आहे जायला. मला बरं नाही वाटत, असं अंग गरम झालं आहे, तरी पण जावंच लागेल आता, काय ऑप्शन नाही आपल्याकडे. सो भेटूया, बघू पुढे काय होतं. बाय. आता प्रितेश आलाय मला घ्यायला खूप दिवसांनी. <laughs> असं होत राहतं कधी ना कधी काही ना काहीतरी. सो आता आलाय तो मला घ्यायला आणि आता आम्ही चाललोय, म्हणजे तुम्हाला सोडतोय कामावरती. आणि पुढे काय कोण आहे काय आहे तो तर तुम्हाला नंतरला कळेलच. पुढचे जे पण ब्लॉग्स येतील त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल. हा की नाही समजेल ना? <laughs> ठीक आहे. सो बघूया आज काय होतंय. जसं मी तुम्हाला मगाशी तेव्हा आधी आधी जे क्लिप्स आहेत त्याच्यामध्ये सांगितलेलं की झोप नव्हती झालेली, नंतरला मी झोपले वगैरे. सो बघूया पुढे काय होतं.
जेवायला आता वाजले थ्री फिफ्टी आणि आज आज काय हां सो मी काम सोडणार आहे. सो आता एक नवीन मुलगी आली, सो तिला मी शिकवते काय करायचं काय नाही, कसं करायचं आहे. तर त्यासाठी मी क्लिप्स नाही घेतल्या आधी. सो बघूया.
सो माझं आता जेवण झालं आहे आणि मी आता त्या मुलीला सांगेल की कसं काय बोलायचं आहे, काय बोलायचं आहे, इथे आपण काय सर्व्हिस प्रोव्हाइड करतो वगैरे वगैरे. सो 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 जे पण काय आहे कामाबद्दल ते सगळं मला तिला आता सांगायचं आहे. म्हणजे एकाच दिवसात नाही सांगणार आहे आणि एकाच दिवसात कोणाला पण कळत नाही. मला स्वतःला कळालं नव्हतं तर मी आता आपण कोणाकडून एक्सपेक्ट नाही करू शकत की एक दिवसामध्ये त्यांना समजलं पाहिजे. थोडा टाईम लागेल. मी आहे पाच दिवस अजून. सो मी पाच दिवसामध्ये माझ्या एंडने जितकं पण पॉसिबल होईल तितकं तिला मी शिकवण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे तिने आधी जॉब केलेला आहे, सो ऑब्व्हियसली तिला माहिती आहे की कसं बोलायचं, काय बोलायचं. आणि इथे काय बोलायचं ते तिला नाही माहिती आहे, कारण की ही तिच्यासाठी न्यू फील्ड आहे आणि माझ्यासाठी पण हा न्यू फील्ड होता. सो आपण तिला सांगूया की कसं काय वर्कआउट करायचं आहे. ठीक आहे, भेटू नंतर, दाखवते मी काय होईल पुढे, मलाच माहिती नाही. मला माहिती आहे मला माहिती आहे मी साडेदहा वाजेपर्यंत कामातच असणार आहे आणि मग नंतरला साडेदहाच्या नंतर थोडंफार काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करेल, कारण की माझा ब्लॉग टाकायचा टायमिंग अकरा ते बाराच्या मध्येच आहे. सो ते मला साडेदहाच्या नंतर काही करून एडिट करावंच लागतं पटापट. मी असं नाही करत की आता काढते आणि नेक्स्ट डे टाकते, मी त्याच दिवशी टाकते रात्री. सो म्हणून <clears throat> so continue राहा, ब्लॉग माझे बघत राहा. आवडला तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. माझं काय चुकतं ते मला सांगा कमेंट्समध्ये. बस इतकंच, बाय.
सो आता ती मुलगी गेली आहे, म्हणजे आज तिला मी सांगितलं काय करायचं आहे. सो ती डिसाईड करून सांगणार आहे सरांना ती येणार आहे की नाही येणार आहे, यायला पाहिजे. ती आली तर मग मी जाऊ शकते असं आहे. सो बघूया. तिला काम तर आवडलं आहे, फक्त तिला थोडा ट्रॅव्हलिंगचा इश्यू होतो आहे, कारण की ती राहते बोरिवलीला आणि हे जे लोकेशन आहे ते थोडं भाईंदर स्टेशनपासून आतमध्ये आहे. सो माहिती नाही ती काय डिसाईड करेल. देवा, तिने डिसाईड करू दे की ती येईल.
सो मी आता खूप हॅप्पी आहे, कारण की मी घेतला आहे माईक तुमच्याशी बोलण्यासाठी. आणि आता प्रितेश येऊन येईल तर मी तुम्हाला दाखवेन नंतरला. बघा आता माझा सुटायचा टाईम झाला आहे. सो मी दाखवते प्रितेशाला की मला माईक देताना.
आणि इथे प्रितेश आलेला आहे मला घ्यायला आणि त्यांनी आणलंय माझा माईक. तू माझा माईक घेऊन आलास दाखवायला. मी बोलली प्रितेश आल्या आल्या मला माईक दाखवेल काय.
घरी दाखवेल.
अच्छा घरी दाखवेल, ठीक आहे ठीक आहे, घरी दाखव चल. सो आणलेलं आहे, आपण घरी गेल्यावर चेक करू. ठेव आता, बाय. नमस्कार मंडळी. सो हा मी घेतलेला आहे माईक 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 आणि यांचा बाजार काय संपतच नाही यार माझ्या घरातल्यांचा. आणि मी हा घेतलेला आहे माईक. आणि सो आता मी आता जे पण माझे नेक्स्ट व्लॉग येतील, सो तुम्हाला असा प्रॉपर माझा व्हॉइस येईल विदाऊट डिस्टर्बन्स. ठीक आहे. सो आजचा दिवस असा होता, तुम्हाला कसा आवडला नक्की कमेंट करून सांगा. Thank you, bye.